मनोज जरांगे पाटलांनी 2 तारखेला अर्थात 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटचा किंवा सातारा गॅझेटचा जो GR काढून घेतला, मिशीवर ताव मारला, ओबीसींना चॅलेंज केलं, ओबीसी सुद्धा त्या चॅलेंज स्वीकारलं. आता ओबीसी भडकले, ओबीसी एकत्र आले, परंतु ओबीसी मध्ये 2-4 गट पडली. एका बाजूला सगळे मराठे एकत्र मिळून मराठा आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करतायत, दुसऱ्या बाजूला मात्र ओबीसींचं आरक्षण हे मराठे सगळं खाऊन टाकतील या पद्धतीनं प्रयत्न करतायत. मराठा आरक्षण हा संवैधानिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर जे जे अभ्यासक या गॅझेटच्या अध्यादेशावर त्या ठिकाणी आपली भूमिका मांडतात, जरांगे पाटलांनी मिशीवर मारलेला ताव कदाचित तो काही क्षणापुरता आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. काही जण म्हणतात तोंडाला पाणी पुसलं, काही जण म्हणतात ओबीसींना या मराठ्यांच्या कुणबीच्या जीआरच्या संदर्भात ओबीसींना फटका बसणार नाही, तर काही जण म्हणतात सरकारनं परत एकदा जरांगे पाटलांना फसवलंय, तर काही जण म्हणतात 100 पैकी मी 0 मार्क देईल, तर काही जण म्हणतात मराठे जर ओबीसी मध्ये आले तर ओबीसीचं हक्काचं जे आरक्षण आहे ज्याच्यामध्ये 376 जाती आहेत, त्या 376 जातींना बाजूला सरकून सगळे मराठे ओबीसीचं आरक्षण खाऊन टाकतील. मग राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांच्या सोबतचे आलेले मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील किंवा इतर आमदार असतील जे त्या उपसमितीचे सदस्य आहेत, या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांनी यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा घेतलेला निर्णय ओबीसींची फसवणूक आहे, मराठ्यांची फसवणूक आहे की मराठ्यांना द्यायचं होतं ते दिलं, ओबीसीचं मात्र काढून घेतलं, त्याच्यामुळं ओबीसी ऍक्शन मोडवर आहेत. मुंबई आझाद मैदानमध्ये ज्या पद्धतीनं मोर्चा मराठ्यांनी काढला होता आणि मुंबई संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या वेळेस ज्या पद्धतीनं रस्त्यावर आले होते सगळा मराठी माणूस, त्याच पद्धतीनं त्याच्यानंतर कधीही मुंबई कोणी जाम केली नव्हती, बंद केली नव्हती. कदाचित त्या काळी सुद्धा एवढे मुंबईकर मुंबईमध्ये रस्त्यावर आले नव्हते तेवढे मराठा आरक्षणासाठी मराठे, खास करून मराठवाड्यातले तरुण सगळे रस्त्यावर आले होते. आणि याचाच धसका म्हणून सरकारनं मुंबई खाली करण्यासाठी जरांगे पाटलांच्या त्या आंदोलनाला साथ दिली आणि तो GR काढला.
परंतु त्याच धर्तीवर ओबीसी समाज बांधव सुद्धा आता सगळे नेते, सगळे पक्ष एकत्र मिळून ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी परत रस्त्यावर येणार आहेत. ज्या पद्धतीनं मराठे रस्त्यावर आले त्याच पद्धतीनं जरांगे पाटील मिशीवर ताव मारून त्या ठिकाणी आंदोलन केलं, GR घेतला, त्याच पद्धतीनं ओबीसी सुद्धा 376 जाती ओबीसीच्या संरक्षणासाठी सगळे ओबीसी नेते एकत्र मिळून आता मुंबईत आंदोलन करणार आहेत. म्हणजे माननीय न्यायालयासमोर परत हा प्रश्न जाईल, त्यावेळेस सदावर्तेची भूमिका काय असेल, त्यावेळेस भाजपवाल्यांची भूमिका काय असेल, त्यावेळेस सो कॉल्ड मुंबईतले उच्चभ्रू जे स्वतःला अतिशहाणे समजतात त्यांची भूमिका काय असेल हे आपल्याला पाहावंच लागेल. कारण जर मुंबई ओबीसींनी सुद्धा बंद केली, हजारो लाखोच्या संख्येने ओबीसी जर मुंबईमध्ये आला तर मुंबई बंद होऊ शकते, सगळ्यांना वेठीस धरू शकते आणि सरकारला परत ओबीसीच्या बाजूने निर्णय घ्यावा लागेल. म्हणजे सरकार एक पाय आडात आहे आणि एक पाय विहिरीत आहे अशी परिस्थिती आहे. म्हणजे देवा भाऊ त्यांनी जे 60-70 कोटी रुपये खर्च करून जे वर्तमानपत्रांना आणि मोबाईलच्या ऍप्लिकेशनला गुगल पासून सगळ्यांना जाहिराती दिली आणि स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेतली, कदाचित ओबीसी मोर्चानंतर ही पाठ कोण थोपटवणार किंवा सरकारला एक पाऊल परत मागे घ्यावं लागतं की काय. आणि सगळ्यात महत्वाचं जे तिसरं षडयंत्र या सगळ्या मराठा आरक्षणाच्या एकंदरीत सगळ्या हालचालीवर येतं ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या या 2 सप्टेंबर 2025च्या GRच्या विरोधात सध्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनानं आदेश काढून जे कुणबी दाखल्याचं सरसकट आता वाटप केलं जाणार, या सगळ्या घडामोडीच्या विरोधात जर कोणी न्यायालयामध्ये गेलं तर मात्र हे मिळणारे दाखले, मिळणारं आरक्षण आणि उधळलेला गुलाल हे सगळ्या गोष्टी माननीय न्यायालयाच्या एका स्टेवरून, एका निर्णयावरून किंवा एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीवरून सध्या जी महाराष्ट्रामध्ये हलचल सुरू आहे, सध्या सरकारच्या मंत्र्यांची वेगळी खलबत, ओबीसी नेत्यांमधली 2-3 गटांची वेगळी खलबत, मराठ्यांचं दाखला मिळण्यासाठी सुरू असलेली खलबत आणि एकंदरीत आरक्षण वाचवण्यासाठी आरक्षण समर्थकांची सगळी लढाई, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला ज्ञात आहेत. पण या सगळ्या गोंधळामध्ये ज्या पद्धतीचा लढा जरांगे पाटलांनी Hyderabad Gazette, Satara Gazette, Kolhapur Gazette, Pune अर्थात संस्थांचं गॅझेट, हे सगळे गॅझेट जर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी फायदेशीर असतील तर त्याच गॅझेटमध्ये बंजारा, ST, अनुसूचित जमाती, अजून वेगळ्या वेगळ्या जाती आपल्या आपल्या परीनं आमचं सुद्धा त्या गॅझेटमध्ये नाव आहे, आम्हाला पण मिळालं पाहिजे, आमची पण वंशावळ, आमचं पण सगळं, अशा पद्धतीनं जर होऊ लागलं तर जे मूळ आरक्षण मागतायत आणि ज्यांचं आरक्षण सध्या संवैधानिक चौकटीमध्ये आहे या सगळ्यांना फार मोठा डिस्टर्ब होऊ शकतो. मला एवढंच म्हणायचंय, हा शेवटचा चौथा मुद्दा, सरकारला आरक्षण जर जे मागणारा समाज आहे, जो आर्थिकदृष्ट्या सामाजिक दृष्ट्या दुर्बल आहे, त्याला जर आरक्षण द्यायचं असेल तर कदाचित जी जातनिहाय जनगणना केंद्र सरकारने प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे ती केल्यानंतर जर लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षणाची टक्केवारी वाढवायची असेल तर लोकसंख्येच्या प्रमाणात प्रत्येकाची आकडेवारी लक्षात घेऊन त्यांना त्या धर्तीवर आरक्षण द्यावं लागेल, तरच आरक्षण मिळू पण शकेल आणि आरक्षण टिकू पण शकेल. आणि आरक्षणाची मर्यादा वाढवल्यानंतर ज्याचं जे जे हक्काचं आरक्षण आहे ते त्या त्या प्रवर्गामध्ये दिल्यानंतर त्याला ते मिळू शकतं. हाच एक महत्वाचा दुवा या सगळ्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये, भांडणामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल. परंतु ना जरांगे पाटील अर्थात मराठे, ना ओबीसी अर्थात सगळे गटतट किंवा इतर समाज जे आरक्षण मागणारे आहेत त्या त्या प्रवर्गामधले, त्यांना जर सगळ्यांना सरकार म्हणून सगळ्यांना खुश करायचं असेल, त्यांच्या वाट्याचं त्यांना द्यायचं असेल तर सगळ्यांच्या लोकसंख्येची टक्केवारी काढल्याशिवाय आणि लोकसंख्या ही निश्चित केल्याशिवाय आरक्षणाचा मार्ग सुटणार नाही असं वाटतं. परंतु लढाई मिशीवर ताव मारून चालणार नाही, कायद्याच्या चौकटीत बसणारी असावी असा कायदा सांगतो. बाकी जनता सुज्ञ आहे, तुमचं काय मत आहे नक्की कळवा. जय शिवराय.